नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत 6 जुलै वार रविवार रोजीचे टोमॅटो बाजार भाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक 264, किमान दर 100, कमाल दर 400, सर्वसाधारण दर 260 रुपये कॅरेट. राहता आवक 72, किमान दर 100, कमाल दर 450, सर्वसाधारण दर 280 रुपये कॅरेट. पुणे मोशी आवक 504, किमान दर 240, कमाल दर 400, सर्वसाधारण दर 320 रुपये कॅरेट. वडगाव पेठ आवक 145, किमान दर 160, कमाल दर 300, सर्वसाधारण दर 200 रुपये कॅरेट. राहता आवक 72, किमान दर 100, कमाल दर 450, सर्वसाधारण दर 280 रुपये कॅरेट. भुसावळ आवक 63, किमान दर 300, कमाल दर 400, सर्वसाधारण दर 360 रुपये कॅरेट. धन्यवाद.